नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घरात अशी काही झाडे आहेत जी घराच्या दक्षिण दिशेला लावू नयेत, अन्यथा अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व आहे. यानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम व्यक्तीच्या जीवनावर होतो. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्ट ठेवण्यासाठी एका वैशिष्ट्य दिशा सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रात झाडे आणि रोपे लावण्यासाठी देखील एक वैशिष्ट्य दिशा सांगण्यात आलेली आहे, कारण चुकीच्या दिशेला झाडे लावलेली घरात नकारात्मकता निर्माण करतात. असं म्हणतात की यामुळे घरात वादविवादही वाढतात. वास्तुशास्त्रानुसार घरात अशी काही झाडे आहेत की जी घराच्या दक्षिण दिशेला लावू नये, अन्यथा अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. ही झाडे नेमकी कोणती आहेत? केळीचे झाड. ज्योतिषशास्त्रात केळीच्या झाडाला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. वास्तूनुसार या झाडाला कधीही दक्षिण दिशेला लावू नये. तसेच केळीचे झाड कधीही पूर्व किंवा पश्चिम दिशेलाही लावू नये. या दिशेला केळीचे रोप लावणे अत्यंत अशुभ मानले जाते. दक्षिण दिशेला केळी लावल्यास नकारात्मक परिणाम मिळतात. केळीचे रोप नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेलाच लावावे. तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप शुभ मानले जाते. मान्यतेनुसार तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असतो. दररोज तुळशीची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. तुळशीचे रोप दक्षिण दिशेला कधीही लावू नये. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने घरात संकट वाढतात, अनेक आर्थिक समस्या निर्माण होतात. तुळशीचे रोप ईशान्य, उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावणे शुभ मानलं जातं. तुळशीसाठी उत्तर दिशा सर्वात शुभ मानली जाते, तर पूर्व दिशेला तुळशी लावल्याने घरात सूर्यासारखी ऊर्जा येते. मनी प्लांट. मनी प्लांट घरासाठी लकी मानला जातो. मनी प्लांट बहुतेक घरामध्ये पाहायला मिळतो. असे मानले जाते की घरात मनी प्लांट ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. ज्या घरात मनी प्लांट फुलतो त्या घरात सुख समृद्धीही नांदते.
वास्तूनुसार दक्षिण दिशेला कधीही मनी प्लांट लावू नये, अन्यथा फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते. यामुळे कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. मनी प्लांट नेहमी आग्नेय दिशेला लावावा. या दिशेला मनी प्लांट लावल्याने घरात सुख समृद्धी येते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.